इयत्ता 12वी, विषय बालविकास, प्रकरण चौथे, पूर्वबाल्यावस्थेतील शारीरिक आणि कारक विकास स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. 1. बाळाचे बाळसेदार दिसणे डॅशमध्ये दिसेनासे होते. उत्तर पूर्वबाल्यावस्था. 2. वयाच्या डॅश वर्षी प्रौढांच्या मेंदूच्या आकाराच्या 95% मेंदू विकसित झालेला असतो. उत्तर 6 वर्षे. 3. वयाच्या डॅश वर्षानंतर बालकाचे दुधाचे दात पडून कायमस्वरूपी दात येतात. उत्तर क 6 वर्षानंतर. 4. कौशल्य शिकण्यासाठी डॅश हे आदर्श वय आहे. उत्तर अ पूर्वबाल्यावस्था. प्रश्न दुसरा, संज्ञा स्पष्ट करा. 1. कारक कौशल्य. उत्तर, मुलांमध्ये शारीरिक हालचालींशी संबंधित ज्या कौशल्यांचा विकास होतो त्यांना कारक कौशल्य म्हणतात. या कौशल्यामध्ये शरीराच्या मोठ्या व लहान स्नायूंचा समन्वय साधणे आवश्यक असते. उदाहरणार्थ चालणे, धावणे, वस्तू उचलणे, पेन्सिल पकडणे इत्यादी. 2. स्थूल कारक कौशल्य. उत्तर, ही कौशल्य मोठ्या स्नायूंच्या वापरावर आधारित असतात. यामध्ये संपूर्ण शरीराच्या हालचालींचा समावेश होतो, जसे की धावणे, उड्या मारणे, झोका घेणे, चढणे, उतरणे इत्यादी कौशल्यांचा विकास मुलांच्या ताकदी, संतुलन आणि समन्वयावर प्रभाव टाकतो. 3. सूक्ष्मकारक कौशल्ये. उत्तर, ही कौशल्ये बारीक हालचालींसाठी आवश्यक असतात, विशेषतः हात, बोटं आणि डोळ्यांच्या समन्वयासाठी. उदाहरणार्थ बटन लावणे, चित्र काढणे, लिहिणे, मणी ओवणे. या कौशल्यांचा विकास बौद्धिक व शैक्षणिक कार्यासाठी महत्त्वाचा असतो. 4. शारीरिक प्रमाणबद्धता. उत्तर, वाढीच्या प्रक्रियेत शरीराचे विविध भाग प्रमाणबद्ध होत जातात, म्हणजेच डोके, हात, पाय, धड यांचे आकार एकमेकांशी संतुलित होतात. यामुळे मुलाच्या हालचाली अधिक समन्वयित आणि संतुलित होतात. 5. हस्तता. उत्तर, व्यक्ती कोणता हात, डावा किंवा उजवा, मुख्यत्वे वापरते ते दर्शवणारी सवय म्हणजे हस्तता. बालक शिक्षण घेताना आणि लेखन करताना कोणता हात अधिक सहज वापरतो यावरून हस्ततेचे निरीक्षण करता येते. 6. पोषण. उत्तर, शरीराच्या आरोग्यपूर्ण वाढीसाठी आणि विकासासाठी लागणारे अन्न व त्यामधील जीवनसत्वे, खनिजे, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, पाणी इत्यादींचा समतोल असलेला आहार म्हणजे पोषण. योग्य पोषणामुळे मुलांचे शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते.
7. लसीकरण. उत्तर, विविध संसर्गजन्य आजारांपासून मुलांचे संरक्षण करण्यासाठी दिल्या जाणाऱ्या प्रतिबंधात्मक लसी म्हणजे लसीकरण. यामुळे मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते व गंभीर आजारांपासून सुरक्षा मिळते. 8. कारक विकास. उत्तर, जन्मानंतर मुलांमध्ये हालचाल, समतोल, समन्वय, शक्ती व कौशल्य यांचा क्रमाक्रमाने होणारा विकास म्हणजे कारक विकास. यात स्थूल व सूक्ष्म दोन्ही प्रकारच्या कारक कौशल्यांचा समावेश होतो. 9. हस्तकौशल्य. उत्तर, हाताच्या बोटांनी आणि मनगटाने केले जाणाऱ्या बारीक हालचाली ज्या कार्यक्षमताने होतात त्या कौशल्यांना हस्तकौशल्य म्हणतात. उदाहरणार्थ लिहिणे, चित्र काढणे, रेषा ओढणे, ओवणे इत्यादी. 10. पादकौशल्य. पायांनी केले जाणाऱ्या सूक्ष्म हालचालींसाठी आवश्यक असलेली क्षमता म्हणजे पादकौशल्य. उदाहरणार्थ चालणे, उड्या मारणे, झोका घेणे, सायकल चालवणे इत्यादी कौशल्यांचा विकास स्थूल कारक विकासाचा भाग असतो. प्रश्न चौथा, संकेताच्या आधाराने उलटसुलट दिलेल्या शब्दापासून योग्य मांडणी करून शब्द लिहा. 1. खऱ्या अर्थाने अनुवंशिकता एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे वाहून नेणारे शब्द आहे केजनू, तर याचं होईल जनुके. 2. स्थूल शरीरयष्टी मेदप्रधान. 3. मेंदूचे बाह्यावरण 2 अर्धगोलपासून बनलेले असते. प्रश्न पाचवा, पहिल्यातील सहसंबंध लक्षात घेऊन दुसऱ्यातील सहसंबंध पूर्ण करा. 1. शाब्दिक क्षमता डावा अर्धा गोल तर अवकाशीय क्षमता उजवा अर्धा गोल. 2. कागद कापणे हस्तकौशल्य तर स्केटिंग पादकौशल्य. प्रश्न सहावा, खालील उतारा वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. महासंयोजी पिंडाची भूमिका स्पष्ट करा. उत्तर, महासंयोजी पिंड मेंदूच्या दोन्ही अर्धगोलांना जोडते, त्यामुळे हे अर्धगोल एकमेकांशी समन्वय साधू शकतात. हे पिंड मेंदूच्या दोन्ही बाजूंमधील हालचालींच्या समन्वयात मदत करते. याच्या संपर्कस्थाने आणि मायलिनेशन यांची निर्मिती पूर्वबाल्यावस्थेत जास्त प्रमाणात होत असल्यामुळे मेंदूचा विकास जलद होतो. 2. डावा अर्धगोल आणि उजवा अर्धगोल यातील फरक स्पष्ट करा. उत्तर, डावा अर्धगोल यामध्ये भाषेची क्षमता, बोलणे, वाचन, विचार करणं, कारणमीमांसा यासाठी जबाबदार. तार्किक विश्लेषणासाठी कामासाठी उपयुक्त. विद्युतवाह क्रिया जलद होते. उजवा अर्धगोल कल्पनाशक्ती, अंतर्दृष्टी, नकाशा वाचन, चित्रकला, संगीत, भावना यांची प्रक्रिया, सौंदर्यदृष्टी आणि कलात्मक क्षमता विकसित करते.